स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांची तारीख मंगळवारी जाहीर झाली आहे. मात्र यामध्ये केवळ नगर परिषद आणि नगरपंचायतीच्या निवडणुका जाहीर झाल्या आहेत. पहिल्या टप्प्यात 246 नगर परिषद आणि 42 नगरपंचायतीच्या निवडणुकांचा कार्यक्रम जाहीर झाला आहे. राज्य निवडणूक आयोगाचे आयुक्त दिनेश वाघमारे यांनी आज पत्रकार परिषद घेऊन याबाबत माहिती दिली. यामध्ये 10 ते 19 नोव्हेंबरपर्यंत अर्ज भरता येणार, तर 2 डिसेंबर रोजी मतदान प्रक्रिया आणि 3 डिसेंबर रोजी मतमोजणी होणार आहे. सोलापूर जिल्ह्यातील अनगर, अक्कलकोट, दुधनी, मैदर्गी, मोहोळ, बार्शी, पंढरपूर, अकलूज, सांगोला, मंगळवेढा, कुर्डवाडी, करमाळा या 12 नगरपालिका व नगरपंचायत आहेत. जिल्ह्यातील 12 नगरपालिका असल्याने आचारसंहिता संपूर्ण जिल्ह्यात लागणार का, असा प्रश्न सर्वत्र उपस्थित करण्यात येत होता. परंतु निवडणूक आयोगाने स्पष्टीकरण दिले असून ही आचारसंहिता केवळ नगरपालिका क्षेत्रापुरतीच असणार आहे.
BANDHUPREM NEWS चॅनलला लाईक, सबस्क्राईब व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.